नमस्कार, माइंड टॉकच्या नवीन भागामध्ये मी आपलं स्वागत करतो. माइंड टॉकमध्ये आपण वेगळे वेगळे विषय आपल्या मनाशी निगडीत असतात ते आपण घेतो किंवा आपल्या मनातल्या गोष्टी आपण बोलतो. आपण अनेक वेळेला तुमचे जे काही कमेंट्स येतात ते असे असतात की आम्हाला देखील ह्याच गोष्टी नेमक्या वाटत होत्या ज्या तुम्ही मांडल्या, प्रेझेंट केल्या. तर माइंड टॉकमध्ये मला आज एक विषय मांडायचा आहे आणि तो म्हणजे की आपण आपल्या मनाचं मंथन करणं फार गरजेचं आहे. कारण की आपल्याला माहिती आहे की दुधापासून दही बनतं, दह्यापासून ताक बनतं, ताकाचं जेव्हा आपण घुसळण करतो, मंथन करतो, त्याच्यापासून लोणी बनतं आणि मग लोण्यापासून शुद्ध तूप बनतं. ही सगळी एक प्रक्रिया आहे. याच्यामध्ये आपण आपलं मन जे आहे याचं कधीच मंथन करत नाही, कधीच आपण आपल्या मनाशी प्रामाणिकपणे विचार करत नाही. आपण प्रत्येक वेळेला परिस्थितीनुसार विचार करतो किंवा जे गोष्ट आपल्या समोर दिसते आपण त्याचा विचार करतो, पण आपल्या मनाचं आपण कधी मंथन करत नाही आणि त्यामुळे आपल्याला योग्य काय अयोग्य काय आपल्या बाबतीत हे आपल्याला समजत नाही असं मला नेहमी वाटतं. यासाठी एक दिवस आपल्याला ठेवायचा आहे, तो मग आठवड्यातला असेल, 15 दिवसातला असेल किंवा महिन्यातला असेल, एक दिवस तुम्ही तुमच्या मनाशी बोलायचं आहे. काही गोष्टी लिहून काढायच्या आहेत, स्वतःची स्ट्रेंथ काय ते आपल्याला ओळखायची आहे, आपल्या कुठपर्यंत प्रवास करायचा आहे, काय काय आपल्याला जीवनामध्ये करायचं आहे, ह्या सगळ्यांचा विचार आपल्याला करायचा आहे आणि आपण आपल्या स्वतःशी प्रामाणिकपणे राहून काही गोष्टींचा उलगडा करायचा आहे. जेव्हा आपण आपल्या स्वतःशी मनाशी प्रामाणिक राहतो तेव्हा आपसुकपणे आपण समोरच्या व्यक्तीशी देखील प्रामाणिक राहण्याची सवय आपल्याला होते आणि त्याच्यातून एक वेगळा आणि चांगला बेनिफिट आपल्याला मिळत असतो. तर हा जो उपक्रम आहे मनाचं मंथन करणं, मी गेले 1-1.5 वर्ष करतो आहे आणि मी खरं सांगतो की याचा मला खूप जास्त चांगला लाभ झाला. याच्यामुळे होतं असं की आजही कधीकधी असं होतं की द्विधा मनस्थिती होते, कधीकधी भरपूर विचार डोक्यामध्ये असतात, नक्की काय करायचं आहे, कुठे जायचं आहे, कोणत्या मार्गाने जायचं आहे, खरंच कळत नाही आपल्याला. अशा वेळेला आपण मन आणि बुद्धी याचं ऐक्य करू शकतो का? तर करू शकतो. कारण की भगवद्गीतेमध्ये एक वर्णन आलेलं आहे की हे अर्जुना, तू मनाचं आणि बुद्धीचं ऐक्य कर. फक्त निर्णय मनाने घेऊ नको किंवा फक्त निर्णय बुद्धीने देखील घेऊ नको. या दोघांचं ऐक्य करून आपल्याला निर्णय घ्यायचा असतो. आणि मनाचं जेव्हा मंथन आपण करतो तेव्हा आपल्याला साक्षीभूत कोण आहे, तर आपली बुद्धी आहे असं मला वाटतं. त्यामुळे एखाद्या गोष्टीचा निर्णय घेताना आपलं मन आणि बुद्धी या दोघांचंही जर आपण समन्वय साधला, आपण आपल्या मनाला भरपूर काही समजावलं किंवा मनाशी आपण बोललो तर याच्यातून एक चांगला आउटपुट निर्माण होतं. कारण की याचा अनुभव मी घेतलेला आहे. अगदी बऱ्याच वेळेला असं होतं की एखादा व्हिडिओचा विषय सिलेक्ट करताना देखील विचार मनामध्ये येतो, तर त्यावेळेला देखील माझं मनाचं मंथनच सुरू असतं. किंवा एखादा निर्णय घेताना आपल्याला जेव्हा मनामध्ये अस्वस्थता निर्माण होते तेव्हा काही वेळ मी घेतो आणि मी माझ्या मनाचं मंथन करतो, विचार करतो खूप जास्त आणि मग एक निर्णय जो घेतो तो बऱ्यापैकी यशस्वी होतो.
याचा एक खूप जास्त लाभ झालेला आहे की व्यक्तिमत्वामध्ये बदल खूप चांगला घडू शकतो हे मला आता जाणवायला लागलेलं आहे. आणि यासाठी मला असं वाटतं की आपण आपल्या मनाशी बोलणं, मनाचं मंथन करणं, मनाला आपण समजावणं, मनाच्या बाजूने आणि बुद्धीच्या बाजूने आणि दोघांचाही समन्वय करून विचार करणं आणि निर्णय घेणं याच्यामुळे खूप काही आपल्या जीवनामध्ये प्रगती होऊ शकते. तुम्ही कधी असं करता काय नक्की कमेंट करून तुम्ही पाठवा, किंवा तुम्ही मनाचं मंथन करण्यासाठी कधी आठवड्यातून, 15 दिवसातून किंवा महिन्याभरातून कधी तुम्ही वेळ काढणार आहात हे नक्की तुम्ही लिहून पाठवा. कारण की मी तुम्हाला स्वानुभवाने सांगतो की याच्यामधून खूप जास्त एक खूप चांगला रिझल्ट येतो आणि आपण प्रत्येक वेळेला स्वतःशी अजून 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 प्रामाणिक होत जातो, स्वतःवरती आपण अजून प्रेम करू शकतो. तर ही ताकद आहे मनाच्या मंथनाची. दिनांक 18, 19, 20 आणि 21 हे 4 दिवस आपण शिवस्वरोदय शास्त्र या विषयाचं वर्कशॉप घेतो आहे. झूम लाईव्ह असणार आहे आणि याच्या माध्यमातून आपण दैनंदिन जीवनामध्ये सकाळी उठल्यापासून रात्री झोपेस्तोपर्यंत एखादा निर्णय आपल्याला कोणता घ्यायचा असेल, आपल्या डॉक्टरकडे जायचं असेल, आपल्याला अभ्यास करायचा असेल, या वेळेला आपला कोणता श्वास सुरू पाहिजे, कोणती नाडी सुरू पाहिजे आणि याचा पूर्ण वापर करून आपण आपल्या जीवनामध्ये कशा प्रकारे प्रगती करू शकतो याविषयी पूर्ण माहिती असणार आहे. सर्टिफाईड कोर्स आहे. याच्या माध्यमातून तुम्ही इतरांना देखील सांगू शकणार आहात, कन्सल्टिंग तुम्ही करू शकणार आहात. एवढी ताकद शिवस्वरोदयशास्त्रामध्ये आहे. हा कोर्स केल्यानंतर आपल्याला जाणवतं की आपण अनेक कठीण प्रश्नांची उत्तरं सोपी करू शकतो. तर हा जो क्रमांक दिलेला आहे त्याच्यावर तुम्ही संपर्क करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे पुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल आणि मनाचं मंथन आपण नक्की करूया. धन्यवाद.